मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेमध्ये अ, सोमनाथ सुर्यवंशी अ, ज्यांच्या हत्या प्रकरणाबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट दिले आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की सोमनाथ सुर्यवंशी जे प्रकरण आहे त्याचे जे दोन पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहेत ते वेगवेगळे आहेत. एका ठिकाणी त्याचे मल्टिपल ऑर्गन जे आहेत ते फ्रॅक्चर दाखवले आहेत आणि दुसरीकडे जे आहेत त्याला मारहाण झाली हे दाखवलं आहे. परंतु विसेरा जो आहे, जो पी एम केल्यानंतर विसेरा केला जातो, त्याचा रिपोर्ट अजून आला नाही आणि त्याचा रिपोर्ट आल्यानंतर आपण अंतिम कन्क्लुजनवरती पोहोचू. आणि देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं अ, विधानसभेमध्ये की विसेराचा रिपोर्ट आल्यानंतर आपण याच्यावरती अ, अंतिम जे स्वरूप आहे ते देण्यात येईल. म्हणजे जे पोलीस पोलीस आहेत त्यांचा असा संशय आहे की या अ, सोमनाथ सुर्यवंशी जे आहे हे कस्टडीमध्ये असताना त्यांचा मारहाणीमध्ये मृत्यू झाला, त्याचा अ, हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला नाही. त्याच्यामुळे या प्रकरणावरती त्यांनी अ, जे माजी न्यायमूर्ती आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती बसवली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्टीकरण दिलं आहे की विसेराचा रिपोर्ट कुठलाही जरी आला तरी अ, न्यायमूर्ती जे आहेत व्यंकटचलय्या यांच्या नेतृत्वाखाली जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टनुसार पोलिसांवरती कारवाई करण्यात येईल. परंतु हा जो मुद्दा आहे हा मुद्दा आंतरराष्ट्रीय स्तरांवरती होऊ शकतो, कारण यामध्ये हार्ट अटॅकने मृत्यू न होता त्याचा कस्टडीमध्ये म्हणजे पोलिसांच्या मारहाणीमध्ये कस्टडीमध्ये डे डेथ झाली आहे. त्याच्यामुळे हा मुद्दा जो आहे आंतरराष्ट्रीय पातळीवरती गाजण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सरकार जे आहे अतिशय दक्ष होऊन आपली अ, भूमिका निभवत आहे किंवा अतिशय दक्ष होऊन जे आहेत आपले स्टेटमेंट देत आहेत. त्यामुळे आता विसेराचा रिपोर्ट काय येते त्यावरती सो सोमनाथ सुर्यवंशी जे आहे ते हत्या प्रकरणाला काय वळण मिळते किंवा जे पोलीस अधिकारी आहेत, जे पोलीस तपास करत होते किंवा जे ज्यांनी त्यांची कस्टडी मागितली होती, जे कस्टडीमध्ये जे, अ, जे पोलीस होते त्यांच्यावरती काय का कारवाई होते हे विसरा रिपोर्ट आल्यानंतर अ, माहिती पडेल. सुजित ठमके, न्यूज इंडिया ट्वेंटी फोरसाठी मुंबई.